असं म्हणतात की हसल्यानं आयुष्य वाढते, पण आपली जिंदगी आपल्याला हसायला कवा देतच नाही. कारण बघल तेव्हा साडेसाती आपल्या मागे लागलेलीच असते. आज सकाळी उठल्या उठल्या नुसता पारोसं काढूनच घेतलेलो, तेवढ्यात पाणीवाल्यानं दणका दिला. थंड तर असली वाजाल ते भावनो काही विचारू नका. टाकीत आपली पाण्याची पाईप सोडली आणि आता म्हटलं आई साहेबांना लागलंच उठवून बसवायचं सिंहासनावर. थंड लय वाजाल ते म्हणताना आई साहेबांना पण पहिला कान टोपी घालून घेतलो, कारण नुसतं पाण्याकडेच लक्ष देऊन चालत नाही, त्याच्या संकट संकट आपल्या आई साहेबांचं पण आवरायला लागतं. त्यात माझ्या आणि आमच्या राणी सरकारने जेवढी कपडे धुवायची होती की नाही सगळी पहिला भिजत घातली. आता असल्या गडबडीत नाश्ता काय करायचा म्हणताना जाऊन चारदिवशी मॅगी आणली. कामा आवरत आवरतच लागल्या हातानच की नाही नाश्ता बी तयार करून घेतलो बघा. सकाळ सकाळी पाणी आलं की एवढी धावपळ त्या भावानो काही विषयच नाही. पण आपण मात्र कुठलं बी काम असून ते कवाच मागे सरकत नाही, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि महत्वाचा विषय कसा आहे माहितीये का, सहा दिवसात एकदा पाणी येते, त्यामुळे पाणी आल्या धुणं धुवून टाकायचं हे आपलं भावानो कायमचं काम आहे. अर्ध्या तासात म्हणजे सगळं धुणं धुतलं आणि चार दिवशी आणून वाळत घातले. आता ही सगळी कामं आवरता आवरता कवा बारा वाजून गेला आपल्याला कळालंच नाही. पण फायनली आपली कामं एकदा जे आवरले बघा. आता भेटूया लवकरच उद्या नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत काळजी घ्या आणि जाता तुमच्या भावाला फॉलो करायला विसरू नका. चला.